बावीस वर्षांची निष्ठा, तरीही अन्याय. वसीम निसार रोहिले यांना दिलेला शब्द काँग्रेस पाळणार का? मिरज शहर अध्यक्षपदावरून काँग्रेस नेतृत्वाची कसोटी. माघार घेऊन पक्षासाठी बलिदान, आता वसीम रोहिले यांना डावलले जाणार का? मिरजकर नागरिकांचे आणि मुस्लिम समाज व युवकांचे लक्ष काँग्रेसकडे. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक पाचमधून काँग्रेसचे कट्टर, निष्ठावान व युवा नेतृत्व म्हणून ओळख असलेले माननीय वसीम निसार रोहिले गेल्या बावीस वर्षांपासून काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहून प्रामाणिकपणे कार्यरत आहेत. पक्षाच्या प्रत्येक आंदोलनात, निवडणुकीत व संघटनात्मक कामात ते नेहमीच आघाडीवर राहिले आहेत. दोन हजार अकरा साली महाराष्ट्राचे माजी मंत्री माननीय विश्वजित कदम यांच्यासोबत युवक काँग्रेसच्या निवडणुकीत खांद्याला खांदा लावून त्यांनी विजय मिळवून दिला. त्यानंतरही पक्षाचा प्रचार, प्रसार आणि संघटन मजबूत करण्यासाठी त्यांनी सातत्याने मेहनत घेतली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत माननीय खासदार विशालराव पाटील यांच्या प्रचारातही ते समाजामध्ये जाऊन आघाडीवर काम करत होते. यावेळी प्रभाग क्रमांक पाचमधून शंभर टक्के विजयाची खात्री असताना त्यांनी काँग्रेस पक्षाकडे अधिकृत उमेदवारीची मागणी केली होती. मात्र पक्ष नेतृत्वाकडून कोणतेही ठोस कारण न देता तिकीट नाकारण्यात आले. त्यामुळे त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी जाहीर केली होती. त्यानंतर पक्षशिस्तीच्या नावाखाली खासदार विशालराव पाटील आणि माननीय विश्वजित कदम यांच्या आग्रहामुळे कोणतीही आर्थिक तडजोड न करता केवळ पक्षहितासाठी त्यांनी आपली उमेदवारी माघारी घेतली. याचवेळी या दोन्ही नेत्यांनी त्यांना मिरज शहर काँग्रेस अध्यक्षपद दिले जाईल असा शब्द दिला होता. आज प्रश्न असा आहे की निवडणूक निकाल आधी खासदार विशाल पाटील तो शब्द पूर्ण करणार का, की पुन्हा एकदा निष्ठावान कार्यकर्त्याला डावलले जाणार? या प्रश्नाकडे आज संपूर्ण मिरज शहरातील नागरिक तसेच मुस्लिम समाज, युवक वर्ग आणि काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते लक्ष ठेवून आहेत. पक्षनिष्ठा महत्त्वाची की राजकीय सोयीसाठी दिलेले शब्द विसरले जाणार, याचे उत्तर आता काँग्रेस नेतृत्वाने द्यावे अशी जोरदार मागणी होत आहे.